मी सुनील माने, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सातारा, शरद पवार गटाचा. या ठिकाणी दोन हजार वीस साली रहिमतपूर आणि परिसरामध्ये जवळपास पन्नास कोटीच्या रस्त्याची कामाची निविदा आणि त्या ठिकाणी मंजुरी मिळाली. तीन वर्ष झाली ती कामं सुरू आहे. सातत्यानं आम्ही त्यांचा पाठपुरावा केला, अधिकाऱ्यांशी चर्चा केली. कामाची अपूर्णता असेल किंवा कामं निष्कृत निष्कृत दर्जाचं असेल, परंतु त्या ठिकाणी शासनाची कुठलीही मदत त्या ठिकाणी त्या कामाची भूमिका घेतली नाही. काल दोन ऑक्टोबर महात्मा गांधी जयंती. महात्मा गांधींनी या देशाला नाही जगाला एक वेगळा संदेश दिला आहे आणि त्यानिमित्तानं सनदशीर मार्गे त्या ठिकाणी या कामाची चौकशी झाली पाहिजे. या कामाच्या चौकशी समितीने एक केली गेली पाहिजे. वारंवार मी एक दोन वर्ष मागं लागून काही त्या ठिकाणी झालं नाही. काय सरकार हे गेंड्याच्या कातडीच आहे. कालपासून मी त्या ठिकाणी उपोषणा बसल्यानंतर काल प्रशासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी कामं पूर्ण झाली म्हणून असं मला पत्र दिलं. जर प्रत्यक्ष कामाची दर्जा बघितला, पाहणी बघितली, अपूर्ण बघितली, मग कामं पूर्ण झाला झाली असे म्हणत असतील तर त्या ठिकाणी गावातल्या माणसांना किंवा त्या भागातल्या माणसांना विचारलं तर त्या ठिकाणी पन्नास टक्के कामं अपूर्ण आहेत आणि कामं पूर्ण झाले असा दाखला कसा देतात? म्हणजे त्या ठिकाणी फार मोठा अपहार त्या रकमेचा झालेला आहे. आमची त्या ठिकाणी सनदशीर मार्गाने मागणी आहे की कामाची चौकशी समिती नेमून समितीचे प्रमुख आणि दोन तीन लोक नेमून त्या ठिकाणी कामाची चौकशी जोपर्यंत मला पत्र मिळत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी उपोषण सोडणार नाही मी, अशी आमची भूमिका असेल.
दोन ऑक्टोबरला तुम्हाला प्रशासकीय कर्मचारी कोणी येऊन भेटले का?
नाही, कुणी भेटलं नाही आजपर्यंत. कालपासून मी उपोषणाला बसतोय. कुठलाही अधिकारी त्या ठिकाणी मला भेटण्यासाठी किंवा काय साधी चौकशी करण्यासाठी तुमचे काय म्हणणं आहे हेही त्या ठिकाणी आले नाही.
म्हणजे असं म्हणायचं का दोन ऑक्टोबरचं यांना कोणालाच काही गांभीर्य नाही आहे?
अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी इलेक्शन झालं नाही चार वर्षात, त्यामुळे त्यांना विचारणार कोण नाही. त्यांना वाटते आपणच या सगळ्या गोष्टीचे मालक आहोत आणि ते एक वेगळ्या भूमिकेतून अधिकारी वागतात. त्यांना त्या ठिकाणी सामान्य माणसाच्या व्यथा अडचणी माहीत नाही.
यापुढे तुमची भूमिका काय राहणार आहे?
जोपर्यंत मला त्या ठिकाणी चौकशी समितीचे आदेश मिळत नाहीत तोपर्यंत उपोषण मी सोडणार नाही. मी उपोषण या ठिकाणी ब्लॅकमेल करायला केलं नाही. त्या जो पैसा पन्नास कोटी रुपये सामान्य माणसाच्या करातून आलाय त्या पैशाचा विनियोग चांगला झाला पाहिजे आणि संबंधित ज्या माणसांनी या कामामध्ये भ्रष्टाचार केलाय, अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार केलाय, त्यांची चौकशी लागली पाहिजे आणि त्यांना निलंबन झालं पाहिजे. तोपर्यंत मी या ठिकाणी आणि संबंधित का कॉन्ट्रॅक्टरला काळ्या यादीमध्ये टाकलं पाहिजे, ही आमची मागणी आहे.